इजोरी मध्ये आपले जे पैसे आहेत हे पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत माझ्या बहिणींचे आहेत माझ्या भावांचे आहेत आणि हे आपण जेवढा वापर या आपल्या जनतेसाठी करू तेवढे आशीर्वाद जास्तीचे आपल्याला मिळतील आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर मी नाव घेऊन वेळ घेत नाही कारण वेळ बराच झालाय उशीर झाल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो परंतु राज्यातील माझ्या करोडो बहिणींच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने सरकार म्हणून शासन म्हणून एक समाधान मिळत कि आपण काहीतरी लोकांच्या कामी येणाऱ्या योजना करतोय खरं म्हणजे आम्ही शब्द दिला होता रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर या खात्यामध्ये पैसे आमच्या बहिणींच्या जातील पण मला आनंद आणि समाधान आहे की आमच्या महिला बाल कल्याण विभागाने मंत्री आदिती तटकरे असेल आणि आपला अनुप कुमार असेल मी एका कार्यक्रमाला चौदा तारखेला गेलो तर चौदा तारखेपासून त्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले महिला मोबाईल दाखवत होत्या त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद होता की आपल्याला त्याचं समाधान ते पाहिल्यानंतर झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतो मग अशी अजितदादा म्हणाले की दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत जे बोलतो ते करतो आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आज खरं म्हणजे या योजनेने आतापर्यंतच्या सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहेत तुम्हीच माझ्या बहिणींनी आतापर्यंतच्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड तुम्हीच तोडले तुम्हीच विक्रम मोडलेले आहेत आणि मग अशी लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना टप्पा दोन आपण पुढे जातोय टप्पा तीन येईल आणि हेही सांगतो की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही बंद होणार नाही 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 आणि म्हणून काय काय प्रयत्न करतात म्हणाले ही योजना हसवी आहे ही चुनावी जुमला आहे हे फक्त घोषणा आहे पैसे काय येणार नाहीत वाट बघत बसा पैसे जसे खात्यामध्ये यायला लागले तसे विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर पडले बुरी नजर वाले तेरा मू काला अशी परिस्थिती झाली माझ्या बहिणींनो आणि मग म्हणाले काही लोक लवकर पैसे काढून घ्या लवकर पैसे काढून घ्या सरकार पैसे काढून घेईल हे सरकार देणार आहे हे सरकार घेणार नाही हे सर पूर्वीच सरकार आपल्याला माहित आहे हप्ते घेणार होत हे हप्ते भरणार सरकार आहे माझ्या बहिणींच्या खात्यात दोन दोन हप्ते भरणार सरकार आहे त्यामुळे ही देना बँक आहे ही लेना बँक नाही आणि म्हणून माझ्या बहिणींना आपल्याला विश्वास देतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी योजना सुरू केलेली आहे ही योजना मग अशी गडकरी साहेब म्हणाले की भाऊबीज आम्ही देणार रक्षाबंधन दिलं आता भाऊबीज आता येते या भाऊबीजीला पण या खात्यात पैसे जातील पण फक्त नाही एक भाऊबीज आणि रक्षाबंधन नाही तर ही ओवाळणी ही आमच्या भावांची तुमच्या बहिणींना ही ओवाळणी कायमस्वरूपी आहे ही आहेर आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका ही योजना बंद होणार नाही आणि एवढंच सांगतो तुम्ही जर सरकारची ताकद वाढवली सरकारची ताकद वाढवली सरकारची आर्थिक ताकद वाढली आपण पाहतोय राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत अनेक योजना सुरू आहेत आणि माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर फक्त आम्ही दीड हजार पर्यंत थांबणार नाही तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल दीड हजाराचे दोन हजार होतील दोन हजाराचे अडीच हजार होतील अडीच हजाराचे तीन हजार होतील किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्त जास्ती देण्याची दानत आमची आहे जेव्हा आमची ताकद वाढेल तेव्हा आम्ही तुम्हाला देताना हात आकारता घेणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला द्यायला आलेलो आहे